छातीमध्ये जळजळ म्हटलं ना की बऱ्याचदा आपल्याला ऍसिडिटी वाटते, पण ते मोठ्या हृदरोगासारखं सुद्धा म्हणजे हृदयाच्या व्याधींचं सुद्धा लक्षण असू शकतं आणि म्हणूनच या ऍसिडिटीला इग्नोर नाही करायला पाहिजे. त्याच्यामुळं साधी अगदी नुसतं छातीत जळजळ वाटतंय असं जरी वाटलं तरीसुद्धा डॉक्टरांकडे जावं, आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जावं आणि तपासून खात्री करून घ्यावी की नक्की निदान काय आहे. बऱ्याच वेळेला हृदरोगाची लक्षणं म्हणजे हृदयरोगाची लक्षणं आणि ऍसिडिटीची लक्षणं ही सिमिलर वाटतात आणि म्हणून इग्नोर केली जातात आणि त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष नाही करायला पाहिजे. छातीत जळजळण्याबरोबरच डोकं दुखणं किंवा आम्लपित्त, आंबट पाणी वरती येणं ही ऍसिडिटीची लक्षणं असतात. आणि जर हृदयरोगाची लक्षणं आपण बघितली तर त्याच्यामध्ये छातीत जळजळ असते, अनइझिनेस जास्ती असतो, बीपी वाढल्यासारखं डोकं थोडंसं कुठेतरी जड झाल्यासारखं वाटत असतं, डाव्या हातामध्ये काही वेळेला मुंग्या येतात. तर हा थोडासा त्या दोघांमध्ये फरक असतो, तर ते जाणून घ्यायला पाहिजे. आणि ऍसिडिटीसारखा दिसणारा छोटा आजार परंतु काही वेळेला तो मोठ्या गोष्टींमध्ये पण परावर्तित होतो आणि म्हणून त्याला इग्नोर आपण नाही करायला पाहिजे.